नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Mahatma Phule शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज येथे नवजीवन दिव्यांग सामाजिक सेवाभावी संस्था बावची, सावित्रीबाई फुले युवती मंच इस्लामपूर आणि अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था मसुचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबिर उत्साहात पार पडलं. या शिबिरात 480हून अधिक विद्यार्थ्यांनी आरोग्य तपासणी करून घेतली. यामध्ये BP, sugar, HB, नेत्र तपासणी, वजन, उंची, रक्तगट, ECG अशा अनेक चाचण्या करण्यात आल्या. प्रमुख पाहुणे doctor Amit Porwal, Ramesh Porwal, multi speciality hospital Islampur, doctor Prajakta Shinde, Kamal hospital Islampur व डॉक्टर पूजा जाधव, टेके I clinic Sangli यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सीमा परदेशी यांनी केलं, तर प्रास्ताविक प्राध्यापिका मनीषा पाटील यांनी केलं. नवजीवन संस्थेचे अध्यक्ष प्रमोद ढोकळे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व आरोग्यविषयक मदतीची हमी दिली. तर SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक उपक्रमात सहभागाचे आवाहन केलं. Ranjit Koli, unique clinic laboratory Bavchi, Vinayak Rakte, Sudhakar Rakte, Sunil Ghevde. कार्यक्रमास कॉलेजचे शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर याची नोंदणी अगदी अल्प शुल्क दरामध्ये ती नोंदणी फक्त घेतली जाते आणि इतर त्या यानंतर 15 नंतर 20 16 नंतर झाल्या की त्या कामगारांच्या असणाऱ्या मिळणाऱ्या कामगारांच्या मुलांच्या मध्ये शिष्यवृत्ती 50% 40% रकमा घेऊन अनेक संघटनाही निर्माण झाल्या. तर सांगायचं आहे की आमची संघटना फक्त नोंदणी शुल्क कामगारांची परिस्थिती नसेल तरी सुद्धा आम्हाला आमच्या संघटनेला त्याच्या इच्छेप्रमाणे जरी मदत केली तरी ते आम्ही त्याच्यामध्ये आमचे असणारे ऑफिस, त्यामध्ये असणारा आमचा कर्मचारी सुद्धा आम्ही ते हे करतो. त्यानंतर एक अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था 17 मध्ये मी स्थापन केली. तालुक्यातील 51 मुलांची की जेणेकरून सुशिक्षित बेकार युवक आहेत त्यांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी त्यांची एम्प्लॉयमेंटकडे नोंद करून 51 मुलांची अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्थाही आपण स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून जवळपास तालुक्यातील 100हून अधिक मुलांना रोजगारही उपलब्ध झालेला आहे. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एक 6 महिन्यापूर्वी सर मी SANGLI जिल्हा उद्योजकता विकास केंद्र अंतर्गत महाई सेवा प्रशिक्षण कोर्स 4 दिवसाचा आयोजित केला. त्या ठिकाणी 45-50 45-50 मुलांनी सहभाग दर्शवला. त्यामध्ये आपण आधार अँड्रॉइड जो मोबाईल आपल्याकडे त्यामध्ये उद्योग आधार कसं काढता येते, पॅन कार्ड, इतर ज्या काय आपल्या मोबाईलला ऍक्टिव्हिटी करता येतील ह्या पहिला जिल्ह्यामध्ये त्या जो SANGLI चं उद्योजकता केंद्र आहे त्यांना आपण 150हून अधिक युवक आणि मुलींची प्रशिक्षण दिलं. असे वेगवेगळे SANGLI जिल्हा उद्योजकता विकास केंद्र असेल, शासनाचे महाराष्ट्र इमारत कामगार कल्याणकारी मंडळ असेल, त्यानंतर आमच्याकडे टेकिया क्लिनिक SANGLI असो, डॉक्टर सचिन सांगोळकर असो, त्यानंतर भारतीय हॉस्पिटल असो, नामांकित असणारे आता आमच्याकडे येणारे शिंदे हॉस्पिटल असो, असे नामांकित हॉस्पिटलांचे आपण तालुक्यामध्ये बरेचसेच कॅम्प नियोजित केले. जवळपास आता आम्ही काल परवा आमचे मित्र नवजीवन दिव्यांग सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून 50 बावची येथे 50 लाभार्थ्यांना श्रवण यंत्रही वाटप केले. त्यानंतर आम्ही आता काल परवा आमचा रेठरे अरुणाक्षीमध्ये टेकिया क्लिनिकचा एक कॅम्प झाला ज्येष्ठ नागरिकांचा, त्यामध्ये 150हून अधिक ज्येष्ठांची तपासणी केली. त्यामध्ये गरीब असणाऱ्या ज्येष्ठांना अगदी मोफत म्हणलं तरी झालं, मोफत सुद्धा आम्ही 20-25 चष्मे वाटप केले. त्यांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य केले. म्हणजे समाजात असणारा वंचित आणि हे करणारा घटक यासाठी ही आमची संघटना आज आपल्या या तालुक्यामध्ये काम करते. एवढं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे सर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करतील.
टेकी आय क्लिनिकचे बहुतेक पुढं आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया.
आमच्या सावित्रीबाई फुले युवती मंचच्या अध्यक्ष प्राध्यापिका मनीषा पाटील करतायत.
महिला आरोग्य शिबिराच्या अनुषंगानं उपस्थित असणारे doctor Amit Porwal, doctor Prajakta Shinde, Tekki I केअरचे सर्व डॉक्टर मंडळी आणि प्रशासकीय सेवक, असंघटित कामगारांसाठी काम करणारे निवास आणि त्यांचे सहकारी, आणि ज्यांच्यामुळं एक शिबिर आयोजित करण्यात आलं यांच्या पुढाकारानं, मी म्हणेन तो आमचा MAचा इतिहास विभागाचा विद्यार्थी प्रमोद, म्हणजे एखाद्या TYचा प्रमोद, म्हणजे TYला तो विद्यार्थी आहे, पण त्याला महिलांच्या आरोग्यासंदर्भात थोडीशी जाण आहे असं आपण म्हणू. त्यानं पुढाकार घेऊन हे सगळं नियोजन केलं, त्याबद्दल त्याचं मनापासून कौतुक करतो. म्हणजे विद्यार्थी सुद्धा आपल्या आरोग्याबद्दल, इतरांच्या आरोग्याबद्दल थोडेसे अलर्ट आहेत असं म्हणायला काही अडचण नाही.
मी सुरुवातीला डॉक्टरांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण इतकं बिझी शेड्यूल असतं सगळ्यांचं, तर तुम्हाला वेळ द्यायला सुद्धा वेळ मिळत नाही, अशी अवस्था असून सुद्धा तुम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आलात, त्याबद्दल तुम्हा सर्व डॉक्टर मंडळींचं आणि तिथं काम करणाऱ्या सर्व प्रशासकीय सेवकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या मुलींच्यासाठी किंवा महिला वर्गासाठी एक शिबिराच्या अनुषंगानं तुम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आलात. आणि हा खरं ज्वलंत प्रश्न आहे, मुलींना कितपत याची जाण आहे मला माहिती नाही, कारण महिलांचं आरोग्य फार सेन्सिटिव्ह विषय आहे. आत्ता ह्या मुलींचा जर तुम्ही ते काय ॲनिमी म्हणतात ना, हिमोग्लोबिन किंवा हे तर तपासलं तर जवळजवळ 90% अनुत्तीर्ण होतील याच्यामध्ये, अशी अवस्था आहे, ही अवस्था आहे. आणि हे तुमचं चित्र नाही, सगळ्या महाराष्ट्राचं, देशाचं चित्र आहे ते, कारण तुम्ही नको त्या सवयी लावून घेतलेल्या आहेत. म्हणजे मी आता बघतो हल्ली मुली हॉस्टेलला असल्या की जेवताना एका डब्यात दोघी जेवतात, काय भानगड आहे काय कळायला मार्ग नाही. म्हणजे हे कशाला करायला पाहिजे असल्या उचापती, म्हणजे फिगर मेंटेन करणे काय करत चालली, गप खाणे पिणे आणि आनंद घेणे हे करायला पाहिजे ना आपण. म्हणजे हे मुलींना लक्षात ठेवा, मुलं तसं काही करतात का मला सांगा, मुलं उलट चापून खातात, काय पाहिजे, झोप येऊ दे तासाला, अभ्यास न का होईना, काय तुम्ही का काळजी करताय मग, बरोबर ना. उलट आज तुम्हाला किंमत आलेली आहे मुलींना, आली का नाही, कशातनं आली, शिक्षणातनं झाली का नाही? मग आरोग्याच्या अनुषंगाने का आपण आपलं नुकसान करून घ्या असं मी म्हणतो. म्हणून आपलं आरोग्य चांगलं ठेवायला पाहिजे, आपण वेळच्या वेळी तपासण्या करायला पाहिजे. कारण हल्ली बीपी आणि शुगरचे पेशंट हल्ली आता नॉर्मल झालेलं आहे बहुतेक, ते सगळीकडेच आहे असा प्रकार आहे. पण तो वेळच्या वेळी जर आपल्या निदर्शनास आला, उपचार जर झाले तर तो आटोक्यात आणता येऊ शकतो आणि भविष्यामध्ये जे काही गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत ते आपल्याला सोडवता येऊ शकतात. म्हणून मी या डॉक्टर मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करतो की हे काही फार मोठ्या तुमच्या चाचण्या करणार आहेत अशातला भाग नाही आहे, पण काही ना काहीतरी जुजबी स्वरूपामध्ये तुम्हाला आत्ताच इंटिमेशन देणं आणि तुमच्या आरोग्याकडे तुम्ही पूर्ण लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं ते जे तुम्हाला सांगतील, मॅडम आहे, म्हणजे हल्ली डॉक्टर पुरुष मंडळी डॉक्टर असले तर सांगायला आपण कचवसतो, पण मॅडम आहेत आपल्याकडं, उघडपणे तुमच्या काही समस्या असतील त्या मांडा त्यांच्या पुढं. प्राजक्ता शिंदे मॅडम तुम्हाला इथं सांगतील, आणखीन काही याच्यापेक्षा वेगळं असतील तर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जावा तुम्ही. पण आपल्या आरोग्याचे प्रश्न आपणच सोडवायला पाहिजे, आपल्यासाठी दुसरं कोण येणार नाही लक्षात ठेवा. त्यामुळं भविष्यामध्ये काही वेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागू नये असं वाटत असेल तर या शिबिराचा चांगला उपयोग करून घ्या. आणखीन आमच्या आता मुली येतील बरं का, म्हणजे हॉस्टेलच्या मुली आहेत प्लस MPSCच्या मुली आहेत, फक्त आत्ता तुम्हाला इथं दिसत असतील एवढ्या, पण याच्यामध्ये नंतर वाढ होईल. त्या सगळ्यांच्या आरोग्याच्या अनुषंगानं तुम्ही काही मोलाचे सल्ले पण द्या, म्हणजे काय करायला पाहिजे काय नाही. आहाराच्या अनुषंगानं तुम्ही काही पर्सनल जर काही सांगणार असाल तर यांनी सांगावं असं मी म्हणेन. आणि या शिबिराचा चांगला उपयोग करून घ्या असं मी म्हणेन. पुन्हा एकदा या सर्वांचं आणि या प्रमोद आणि त्याच्या टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. या कार्यक्रम उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी आमच्या मराठी विभाग प्रमुख सुजाता चोपडे मॅडमना निमंत्रित करते.
नमस्कार. आजच्या ह्या शिबिरासाठी अगदी वेळ काढून उपस्थित राहिलेले माननीय डॉक्टर अनिल पोरवालजी, माननीय शिंदे मॅडम, आपल्या संस्थांविषयी मार्गदर्शन केलेले माननीय निवास गायकवाड सरजी, आमचा विद्यार्थी प्रशांत ठोकळे आणि टेक्के आय केअरच्या आपल्या सर्व सल्लागार कार्यकर्ते, आणखीन त्यांच्या सहकारी, आमच्या कॉलेजचा स्टाफ, माननीय प्राचार्य, माझी मैत्रीण मनीषा पाटील मॅडम, सीमा, अभिजित आपले आहेत, प्रीती, या सर्वांचं मी कॉलेजच्या वतीनं आभार मानते. आणि हा आभाराचा कार्यक्रम संपला असला तरी आता रीतसर जे तपासण्या होणार आहेत किंवा डॉक्टर्स मार्गदर्शन करणार आहेत ते आता त्यांच्या सोयीनुसार ॲडजस्टमेंट इथे करतील आणि आपण त्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. Thank you.
Laxman Patil, 7 star news, Ishwarpur.